छत्रपती संभाजीनगरमधून एक अत्यंत हृदयद्रावक घटना समोर आली आहे. सध्या राज्यभरात गणेशोत्सवाचा उत्साह आहे. गणेशोत्सवात देसरकर कुटुंबावर शोककळा पसरली आहे. दारू पिऊन कार चालवणाऱ्या दोन तरुणांमुळे चार जणांचा हकनाक बळी गेला. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. देसरकर कुटुंबाला तब्बल दहा वर्षांनी बाळ झालं होतं, त्यामुळे कुटुंबात आनंदाचं वातावरण होतं. बाळाचं बारसं आटपून कुटुंब पुण्याला जात असताना त्यांच्या कारचा अपघात झाला. ही घटना संभाजीनगर शहरापासून जवळच असलेल्या नगर रोडवरील लिंबे जळगाव परिसरातील टोल नाक्याजवळ घडली. मिळालेल्या माहितीनुसार देसरकर कुटुंबाला दहा वर्षानंतर बाळ झालं होतं. बाळाचं बारसं आटपून पुण्याला जात असताना या कुटुंबाच्या कारला दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या तरुणांच्या स्कॉर्पिओनं जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात आजी आणि आईसह दीड महिन्याच्या चिमुकल्याचा जागीच मृत्यू झाला. ही हृदय पिळवटून टाकणारी घटना संभाजीनगर शहरापासून जवळच असलेल्या नगर रोडवरील लिंबे जळगाव परिसरातील टोल नाक्याजवळ घडली. धक्कादायक म्हणजे दारू पिऊन स्कॉर्पिओ चालवणारे दोन मुलं दुभाजकाला ओलांडून पलीकडे जाऊन कारला धडकले. अमरावती येथील अजय देसरकर हे अभियंते कुटुंबासह पुण्याला जात असताना लिंबे जळगाव इथं हा अपघात झाला. मृणाली अजय देसरकर, आशालता हरिहर पोपळघट, अमोद देसरकर दीड महिने अशी मृतांची नावं आहेत. तर बाळाचे वडील अजय देसरकर गंभीर जखमी झाले. या प्रकरणी दारू पिऊन गाडी चालवत अपघाताला कारणीभूत ठरलेल्या दोन्ही तरुणांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.